अमळनेर प्रताप कॉलेजमध्ये पूज्य साने गुरुजी नगरीमध्ये अखिल सत्त्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन फेब्रुवारी दोन हजार चोवीस दोन, तीन आणि चार फेब्रुवारी रोजी हो होत आहे. इथं पूर्ण तयारी जोरात सुरू आहे. सर्व स्वयंसेवक अगदी ज्याच्या त्याच्या परीने पूर्ण काम करत आहेत. इथं लेखक, साहित्यिक, सामाजिक संस्था या सर्व इथं तुम्हाला भरगच्च कार्यक्रम तीन दिवस पाहायला मिळेल. आपण सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थिती द्यावी आणि आनंद घ्यावा अशी आपल्याला नम्र विनंती आहे.
सत्त्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पूज्य स सखाराम महाराज, साने गुरुजी व श्रीमंत प्रतापशेठजी यांच्या कर्मभूमीत अमळनेरला साजरं होत आहे. दिनांक दोन, तीन व चार फेब्रुवारी रोजी हे संपन्न होणार आहे. यात विविध नामवंत लेखक, विचारवंत व समाजकारणी, राजकारणी लोक यात समाविष्ट होणार आहेत. आपणही यात समाविष्ट व्हा व या साहित्य संमेलनाचा आनंद घ्या. तयारी जोरात चालू आहे आणि आम्ही आपल्या स्वागतासाठी उत्सुक आहोत.
या संमेलनात साहित्यिक, सामाजिक विषयावरील चर्चा, परिसंवाद, कविसंमेलन यांचा समावेश आहे. समाज मनाला भावणारे अतिशय उपयुक्त विषयांवर परिसंवाद हे या संमेलनाचे वैशिष्ट्य आहे. अशा या ऐतिहासिक संमेलनात आपण सर्वांनी अवश्य यावे व संमेलनात सहभागी व्हावे असे आवाहन मी आपणास करीत आहे.